हा, नमस्कार साहेब.
नमस्ते.
राहुल कोळी बोलतोय.
हा, बोला ना.
काय ऑफिसला आणि फक्त एकच अधिकारी आहेत ऑफिसला, कोणीच नाही कर्मचारी.
कुठल्या?
लोक थांबलेत तुळजापूरच्या उपाधीक्षक भूमी अभिलेख.
जोशी येतील की.
कुठं जोशी आहेत?
हां, ठीक आहे, लावतो फोन त्यांना.
फक्त भुशिंगे साहेब आहे ते ऑफिसला, बाकीचं कोणच कर्मचारी नाही.
द्या बघू, द्या बघू, द्या बघू बुशिंग ना.
हं? एक मिनिट हा. साहेब आहेत, मोरे साहेब, ऑफिसला कोणच नाही.
सर. हॅलो.
हॅलो, ऑफिसला कोण नाही आलं अजून?
हां सर. नाही सर, सूर्यवंशीनी मीच आहे. रवी आणि सूर्यवंशी तिघंच आहे.
हां, बर बर बर. अजून दुसरे हे माने नाहीत आले?
नाही, कोणीच नाही. नाही नाही, मानेचा फोन बंद आहे सर परवापासून.
बर, जोशी
जोशी आहे सर, पण ऑफिसला नाही आत्ता सध्या.
नाही, बोलून घ्या ना मग ऑफिसला.
बोलवतो सर.
हां, बोलून घ्या. मी आता धाराशिवच्या ऑफिसला आहे.
ठीक आहे, ठीक. हो सर.
आणि त्यांचं काय काम आहे?
चालेल चालेल.
आले ते, त्यांचं काय काम आहे?
मी विचारतो, माझं नाही बोलणं झालं काही. एकदा विचारून.
हां, विचारून घ्या त्यांचं काय काम आहे ते.
हो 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 सर, हो.